भारतीय जनता पक्ष हे ने नेहमी अभिमानानेच सांगायचे की वी आर अ पार्टी विथ अ डिफरन्स खरच आहे ही पार्टी विथ अ डिफरन्स म्हणजे मला आश्चर्य वाटते धक्का बसत आणि मी तुम्हाला खरंच सांगते की अतिशय प्रामाणिकपणे सांगते तुमच्यापैकी एका चॅनलच्या माणसाचा मला फोन आला की असं असं घडलेलं आहे मला विश्वासच बसत नव्हता की एका, चा एका पक्षाच एवढा मोठा पक्ष जो काश्मीर टू कन्याकुमारी त्यांची सत्ता आज आहे प्रधानमंत्री त्या पक्षाचे आहे अशा पक्षाच्या एवढ्या नॅशनल लीडर च्या बद्दल असा आरोप होतोय आणि तो व्हिडिओ चॅनल वाले आम्हाला कसं कळणार मी तर बारामतीत आहे पण चॅनलवाल्यांच्या कडून तो पाठवला जातोय तुम्ही प्रश्न विचारताय हे धक्कादायक आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे तर पैसे वाटूनच लोकांनी जर निवडून येत असेल तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं काही नैतिकता राहिले की नाही या देशामध्ये ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं पारदर्शक मोकळा श्वास तुम्हाला अधिकार दिले या जनतेला आणि तुम्हाला असं वाटतं की पन्नास खोके एकदम ओके खोक्याने तुम्ही आमदार विकत घेतले म्हणून काय तुमच्या पैशाने तुम्ही मतदार विकत घ्या या देशामध्ये ही लोकशाही आहे झडपशाही भीती पैसे या सगळ्या कृतींचा मी जाहीर निषेध करते याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जर एक व्हिडिओ मी स्वतः मध्ये पाहिलेला नाही पण हे जर आरोप जर खरे असतील तर भारतीय जनता पक्षाने माफी मागून राजीनामे दिले पाहिजेत त्या देशातून कि हो आम्ही गरिच्छ राजकारण करतो आणि इलेक्शन कमिशननी आमच्यासारख्या लोकांना आणि या देशातल्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे कारण सांगा मला आता एक मनात प्रश्न आला की नोटबंदी भारतीय जनता पक्षाच्या सरकार नोटबंदी यांनी केली मग एवढा कॅश आणि मी पार्लमेंट मध्ये हे बोललेले की कॅश इन सर्क्युलेशन हा प्रॉब्लेम आहे एकीकडे तुम्ही नोटबंदी करता मग एवढे कॅश इन सर्क्युलेशन येतात तसे आणि त्यातून भारतीय जनता पक्ष म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाहीये की विनोद तावडेंवर आरोप होतोय हे माझा अतिशय धक्कादायक कारण का मला कधीच वाटलं नव्हतं अशी कृती भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल लोक आहेत त्यांच्याकडून हे भारतीय जनता पक्ष टू पॉईंट ओ यांच्याबद्दल मी मन मोकळेपणे बोलते पण ओरिजिनल बीजेपीचे जे विनोद तावडे त्यांच्याकडून हे खरंच अस्वस्थ करणारी कृती आहे जर खरी असते तर हितेंद्र ठाकूरांनी पैशाचे बंडल दाखवले त्यापूर्त की नाही हे पैसे त्यांचेच आहेत किंवा त्यांच्या मुलांना ते कॅमेरा डायरी दाखवली राष्ट्रीय नेते आहेत ते सत्तनीस्तराची केंद्रामध्ये त्यांच्यावरती पक्षाची जबाबदारी आहे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे की नेत्यांसोबत त्यांचं पटत नाही आणि हितेंद्र ठाकूर बोलताना असं म्हणाले की ते पाच कोटी घेऊन आले हे भाजपच्या नेत्याने मला माहिती दे म्हणजे विनोद तावडेंना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा मी सांगू शकत नाही कारण का मला माहिती नाही काय झालं नक्की कोणी कुठले पैसे आणले काय माझा प्रश्न आहे या देशाच्या माननीय प्रधानमंत्र्यांना की तुम्ही नोटबंद याच स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि जर की हा कॅश आला कुठून हे चुकीचं आहे हे कॉपी करून पास होणार आहे आणि अशा घाणेड्या गलिच्छ कृतीचा मी जाहीर निषेध करतो तुम्हाला वाटतं अर्थात कदाचित भारतीय जनता पार्टी पॅनिक मध्ये असेल त्यांचं सरकार येत नाही असं त्यांना दिसतंय आता त्याच्यामुळे येईच आहे पण ही भारतीय जनता पार्टीचे येत नसते आणि मी खरंच सांगते विनोद तावडेंकडून मला ही अपेक्षा नव्हती कारण का विनोद तावडे महाराष्ट्रात मंत्री राहिलेले जाऊ शिक्षण मंत्री राहिलेले केंद्रातले मोठे नेते त्यांच्या बाबत अशी बातमी येणं हे खूप धक्कादायक आहे म्हणजे दुःख देणार आहे आणि विनोदजी मला खरंच म्हणजे मला धक्का बसलाय दे की अशी गोष्ट भारतीय जनता पक्ष पार्टी विद अ डिफरन्स करू शकते ते काल प्रचार संपण्या नंतर म्हणजे तीन तासामध्ये जाऊन निवडणुकीचे निर्णय अधिकारी असतील किंवा पोलिसांच्या चौकशी झाली तुम्हाला काय वाटतं त्याचं असं म्हणणं आहे की तक्रार राहिलेली आहे की पैसे वाटत होते त्याच्यामुळं कदाचित आम्ही चौकशी केली मात्र त्याच्यामध्ये तथ्य आढळलं तुम्हाला असं वाटतं की काही कुणीतरी सांगायला सांगण्यावरून केली असं मला माहिती नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतून मागणारी कार्य करणारी एक भारताची नागरिक आहे आणि लोकप्रतिनिधी आहे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वाद काल रात्री मला श्रीनिवास पवारांचा फोन आला की सुप्रिया पोलीस आलेले की माझ्या हातात जेवण होत मी माझं ताट ठेवलं आणि मी म्हणले मी लगेच येते तो म्हणला मी पण घरातून निघतोय ते झाल्यानंतर माझी मुलगी पण जेवत होती म्हणली मम्मा तू रात्री कशी जाणार सगळे ड्रायव्हर तोपर्यंत आम्ही सोडून गेले होते म्हणली नाही मी पण येते रेवती आणि मी पटकन हात उठला ताटावर न उठलो पळालो माझ्या वडिलांनी विचारलं का पळापळ करताय ते म्हणले मी पण येतो मी म्हणलं नाही आता मी व्हॉट्सअप मधून इतके दिवस दौरे तुम्ही आज तरी आलाय तुम्ही मी जाऊन काय येते पण तोपर्यंत मी तयार झाले पटकन दोन मिनिटात आम्ही गाडी काढून मेरद जायलाच निघालो एवढ्याच श्रीवात आलाचा परत फोन आला की नाही ते म्हणतायत कि ते चेकिंग आणि आता ते म्हणतायत आम्ही सगळ्या गाड्या चेक केल्या ऑफिस चेक केलं काहीच निघालं नाही आम्ही परत चाललो त्याच्यामुळे मी घरातून निघाले अर्ध्या रस्त्या पण गेलेले आणि आम्ही दोघी गाडीचाच होतो आम्ही गाडी खोलून परत आलो त्यानंतर आदरणीय पवार साहेबांना आम्ही झालेलं हे कृत्य सगळं सांगितलं आम्ही इलेक्शन ऑफिसरनाही फोन केला की बाबा काय हे नक्की काय प्रक्रिया आहे मी स्वतः त्यांना फोन केला आणि ते म्हणाले आम्हाला असं आलं होत की फोन आला होता की पैसे वाटप आहेत आम्ही तिथे गेलो तिथे कोणीही नव्हतं आणि तशी कुठलीही प्रक्रिया किंवा कृती किंवा काहीही तिथे सापडलं नाही आम्हाला आम्ही आम्ही परत आलो हे बघा लोकशाही मानणारे लोक त्यांना जर चेकिंग करायचं असेल तर जरूर त्यांनी आमचं सगळं चेकिंग करावं मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही पण एक गोष्ट अस्वस्थ करणारी होती कि शरीवच्या ऑफिस मध्ये का त्यांनी पोलीस पाठवावे रात्री अपरात्री केलं आम्ही उशिरा काल सगळे पोहोचलो आणि रेवती आणि मी त्या ठरवलं होतं की तिथे जाऊन बसायचं आपण तर काय नक्की चाललंय आणि विरोधी पक्षावरच कसं होत नंतर मला सांगण्यात आलं की बाकीच्या कुठे काय ते नटराज वर्पण केलं दोन दिवसापूर्वी असं नाही ठीक आहे नटराजवर काय झालंय मला माहिती नाही पण श्रीनिवास पवारांच्या ऑफिस नत् मध्ये शेड्यू मध्ये जेव्हा सगळं बंद होत तिथे जाऊन पूर्ण चेकिंग करावं आमची सहकार्याची भूमिका काय कारण का आम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही त्याला करच नाही त्याला डर कस त्याच्यामुळे अधिकार आहे त्यांनी माणसटे व्हावी आमच्या घरामध्ये काय आम्हाला प्रॉब्लेम नाही आम्हाला सवय झाली परवा टेक्स्टाईल मध्ये ज्या पद्धतीने प्रतिभा पवारांना अडवलं काल श्रीनिवास पवारांच्या घरी आले ते लोक मोठे आहेत सत्तेमध्ये त्यांना अधिकार आहे आमच्या लहान लोकांवर हे सगळं ऍक्शन केले

रॅली मध्ये वाचलं असं आज वर्तमानपत्र आले मी काय ना पत्र वाचलंय ना मी ते टी व्हीवर पाहिलंय कारण का काल रात्री माझी सगळी धावपळ आहे की जे पोलीस आले माझ्या भावाच्या ऑफिस मध्ये श्रीवास पवार तिथे गाडी काढून जा ह्याच्यातच गेला ते नाही झालं की अनिल देशमुख मला खरं तर आता विचारत होते अरे मी त्यांना आज म्हणत होते की माझी खरं तर इच्छा होती की तातडीने आज नागपूरला जावं पण मी जेव्हा तुझ्याला त्यांच्या लेखीला फोन केला काल रात्री काल रात्री आम्ही तर धोरण मध्ये जागे होतो कारण का मध्ये टाकून देशमुख साहेबांना काल ज्या पद्धतीमध्ये तो भयानकच प्रकारात आणि इतकं गलिच्छ राजकारण झाले की तुमच्याच चॅनलवर मी पाहिले ग्रस्त भारतीय जनता पक्षाचे म्हणत होते की आरो रक्त बंबाळ झालेला तो माणूस दिसतो इथे खोप पडली आहे त्याला मराठी खूप म्हणतो आपण जेव्हा इथे दगड झाली रक्त येत होत थांबत नव्हतं रक्त त्यांना अँब्युलन्स मधून नेलं आणि ते एक्स रे मध्ये दिसतय ते आणि गलिच्छा भारतीय जनता पक्षाचा एक नेता काय बोलत होता एक की राजकारण आणि त्याची पातळी म्हणजे काल श्रीनिवास पवारांच्या ऑफिस मध्ये येणे अधिकार आहे मोठे लोक आहेत समोरचे आमच्या त्याच्यानंतर अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला का त्याचा आम्ही जाहीर निषेध करते ते आवडेल त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन त्यांचा ऑब्झर्वेशन मध्ये तर दोन वाजले आम्हाला झोपायला आज सकाळी आम्ही उठलो जरा का इकडच्या तिकडच्या बातम्या लोकांच्या गाठी पेटी सुरू केल्या नियमाप्रमाणे तर हा फोन आला आणि पत्रकारांचा की पाच कोटी रुपये सापडलेत आणि विनोद तावडेच वाटतायत अशी ती बातमी आली या राज्यात चाललंय तरी काय ही लोक दडपशाही झालीये लोकशाही राहिलीये का नाही आणि मला हा खरंच प्रश्न हा देवाभाऊ सगळ्यांना वाटत मी देवाभाऊंबद्दल बद्दल बोलते की देवाभाऊंवर टीका करत नाही माझा या राज्याच्या गृहमंत्र्याला प्रश्न विचारायचा आहो तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात अनिल देशमुख साहेब आणि ते फक्त पक्षाचे नाहीये तो नागरिक आहे या राज्याचे त्यांच्यावर असे हल्ले होतात त्यानंतर विनोद तावडेंकडे हातात पाच कोटी रुपये सापडतात आणि तिकडे पोलीस तुम्हीच दाखवला व्हिडिओ त्याच्यात ते, ते पोलीस काहीतरी तरी करताय चालले का या राज्यामध्ये दडपशाही आहे लोकशाही गायलीच नाही म्हणून तर आम्ही म्हणतो हे संविधानाच्या विरोधात आहे सगळं वागण त्यांचं बघा आहे संविधानाच्या त्याच्यामध्ये अजित पवार म्हणत की इतकी राजकीय स्टंटबाजी कशाला करायची नेमकं काय सांगतो प्रतिभा पवार अजित पवार प्रतिभा पवारांना उद्देश तुम्ही त्याच्यानंतर तिथं आल्यानंतर तिथं गेल्यानंतर जे आहे ते माहित नव्हतं प्रतिभा काय आणि त्यानंतर का जे काही राजकारण झालं जे व्हिडिओ समोर आले त्यात म्हणजे राजकारण कशाला करायचं अजित पवार आहेत काही बोलू शकत त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं कृष्ण आहे आता अनिल देशमुखांच्या हल्ल्याकडे तुम्ही कसं बघता कारण सातत्यानं तुम्ही आता त्याच्यावरती बोललेल्या ज्याही निषेध करते का सशक्त लोकशाहीमध्ये कुठल्याही पक्षाच्या फक्त ते आमच्या पक्षाचे आम म्हणून नाही कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्या नागरिकावर असा हल्ला होणं हे या सरकारचं फेलियर आहे की दगडफेक झालीच कशी त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे मागणी आहे माझी आणि नाही झाली तर आम्ही आंदोलन करू अहो देशमुख साहेब आमच्या पक्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे सिनियर सिटीजन आमचे देशमुख साहेब आहेत ते एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार करायचा अधिकार त्या चौकटीत ते प्रचार करत आण हो होते आणि अशा वेळेस त्यांच्यावर हल्ला होतो ते विषय सगळ्यांनी पाहिलेले त्या राज्यामध्ये नाही देशामध्ये दिल्लीतून आम्हाला फोन आले की हा होत आहे काय महाराष्ट्रामध्ये अर्थातच त्याला जबाबदार कोण आहे राज्याचे सरकारमध्ये लोक बसले त्यांना उत्तर द्यावं लागेल Obrigado. <laughs>